नमस्कार. सुखी जीवनाचे अलंकार हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा आहे ॲडजस्टमेंट, एकता. जीवन सुंदर होण्यासाठी, जीवन सुखी होण्यासाठी, जीवन भव्यदिव्य होण्यासाठी, जीवन रंगमय होण्यासाठी, जीवन आनंदमय होण्यासाठी आवश्यक आहे ॲडजस्टमेंट आणि एकता. ॲडजस्टमेंट करणे आवश्यक आहे. आजच्या काळामध्ये ॲडजस्टमेंट फार आवश्यक आहे. मला हेच पाहिजे, मला तेच पाहिजे, मला तीच वस्तू पाहिजे, मला किती महाग असो तीच वस्तू पाहिजे, मला त्याच्याशिवाय भागू शकत नाही, मला तीच पाहिजे, असं म्हणणं चुकीचं आहे. कारण ॲडजस्टमेंट करून घेतली पाहिजे. कोणती वस्तू असो, वस्तूच असते. फक्त आपली गरज भागली, आवश्यकता पूर्ण झाली, बस झालं. मग महाग असो या हलकी असो. परंतु काय काय जणांना किती महाग असो पण ती वस्तू पाहिजे म्हणजे पाहिजे असते. आपली परिस्थिती असो या नसो, आपली तशी स्थिती असो या नसो, पैसे असो या नसो, परंतु त्याला तीच वस्तू पाहिजे. ॲडजस्टमेंट तो करू शकत नाही. यामुळे त्याला अनेक संकट येतात, समस्या येतात आणि त्याचं जीवन नरकमय बनतं. म्हणून ॲडजस्टमेंट आवश्यक आहे. म्हणून ॲडजस्टमेंट करायला शिका. जसं आहे त्या वातावरणात राहायला शिका. जसं जीवन आहे तसं जगायला शिका. जेवढी आपली परिस्थिती आहे, जेवढी आपली ऐपत आहे, जेवढी आपली क्षमता आहे, तेवढ्यातच आनंदाने, खुशीने, मजेने राहायला शिका. परंतु हद्दीच्या बाहेर जर गेलात, आपली परिस्थिती नाही, आपली स्थिती नाही, आपली ऐपत नाही, परंतु तुम्हाला त्या ऐपतीच्या बाहेर, परिस्थितीच्या बाहेर, हद्दीच्या बाहेर जर एखादी वस्तू पाहिजे असेल, जर काही करायचं असेल तर ते होऊ शकत नाही. आणि तेच करायला गेलं तर मात्र जीवन नरकमय बनतं, कंगाल बनतं. मग आहे तेही जातं, सर्व काही जातं. म्हणून माणसाला लालच फार असते, हाव फार असते. सर्व काही व्यवस्थित असले, पद्धतशीर असले तरी माणसाला वाटतं आणखी हवं, आणखी हवं, भारीचं हवं, मला भारीचं पाहिजे. परंतु असं होऊ शकत नाही, अशी इच्छा पूर्ण होऊ शकत नाही. म्हणून जसं आहे तसं राहिलं पाहिजे. जशी परिस्थिती आहे, जशी स्थिती आहे तसं राहिलं पाहिजे. तरच करकऱ्या होणार नाहीत, किरकिर होणार नाही, संसार तुटणार नाही, घटस्फोट होणार नाही. परंतु परंतु काही जणांना ॲडजस्टमेंट हा शब्द जमतच नाही, त्यांना सांभाळून घेता येत नाही, त्यांना परिस्थितीला सांभाळून घेता येत नाही, स्थितीला सांभाळून घेता येत नाही, ते दुःखाला सांभाळून घेत नाहीत. ती आपली परिस्थिती कशी आहे, स्थिती कशी आहे, किती बिकट आहे, कंडिशन कशी आहे, त्या कंडिशनला, त्या स्थितीला, त्या परिस्थितीला ते समजून घेत नाही, सांभाळून घेत नाही, हाताळून घेत नाही. तर त्यांना त्या परिस्थितीच्या बाहेर, हातीच्या बाहेर पाहिजे असतं. त्यांच्या मनात आहे त्यांना तेच पाहिजे असतं. मग ती किती भारीची वस्तू असो, किती महाग असो, परंतु त्यांना ती पाहिजे म्हणजे पाहिजे असते. परंतु असं होऊ शकत नाही आणि यामुळे जीवन कंगाल बनतं, नरक बनतं. अशा हट्टीपणामुळे, अशा जिद्दीपणामुळे संसार तुटलेले आहेत, जीवन सत्यानाश झालेला आहे, घटस्फोट झालेले आहेत. म्हणून संसार हा सुखाचा केव्हा होतो, चांगला केव्हा होतो, मजेदार केव्हा होतो, सुखमय केव्हा होतो, रंगमय केव्हा होतो, जेव्हा या संसारामध्ये ॲडजस्टमेंट हा शब्द असतो तेव्हा. संसारात दोघा नवरा बायकोचा असतो, म्हणून दोघा नवरा बायकोंनी ॲडजस्टमेंट करायला पाहिजे. दोघा नवरा बायकोंनी एखाद्या परिस्थितीला, स्थितीला सांभाळून घ्यायला पाहिजे, एखाद्या गोष्टीला सांभाळून घ्यायला पाहिजे, एखाद्या स्थितीला सांभाळून घ्यायला पाहिजे. जसं आहे तसं राहायला पाहिजे. जशी ऐपत आहे, जशी क्षमता आहे, जशी परिस्थिती आहे, जशी स्थिती आहे, त्या परिस्थितीत राहायला पाहिजे आणि जसं आहे तसं राहायला पाहिजे. परंतु जर त्यांनी हातीच्या बाहेर अपेक्षा ठेवल्या, हातीच्या बाहेर आशा ठेवल्या, लालच हाव ठेवली, तर त्यांचा संसार सुखाचा होत नाही आणि त्यांचं जीवन कंगाल बनतं, नरक बनतं. ॲडजस्टमेंट असायला पाहिजे, प्रत्येक गोष्टीमध्ये ॲडजस्टमेंट असायला पाहिजे. ॲडजस्टमेंटमुळेच जीवन सुंदर होतं, रंगमय होतं, मजेदार होतं, छान छान होतं, शानदार होतं. ॲडजस्टमेंट नसेल तर मात्र जीवन सुंदर होत नाही, शानदार होत नाही, मजेदार होत नाही. संसारामध्ये पती असो या पत्नी, त्यांना ज्याची आपल्याला ऐपत बी नाही, ज्याची आपली ऐपत नाही, क्षमता नाही, तरी त्या ऐपतीच्या बाहेरची वस्तू पाहिजे असते. ते ॲडजस्टमेंट करत नाही, त्यांना ती वस्तू हवीच असते, पाहिजेच असते. आणि यासाठी ते फार टोकाला जातात आणि यामुळे यामुळे मग त्याचा संसार तुटतो, घटस्फोट होतो आणि त्यांचं जीवन कंगाल बनतं, नरक बनतं. संसारामध्ये पती असो या पत्नी, दोघांनाही ॲडजस्टमेंट असली पाहिजे. पतीनेही पत्नीला समा समजून घेतलं पाहिजे आणि पत्नीनेही पतीला समजून घेतलं पाहिजे. पत्नीने आहे त्या परिस्थितीत राहिलं पाहिजे, आहे ती परिस्थिती सांभाळली पाहिजे. आता कोणत्या वस्तूनं गरज भागते म्हणून आपली गरज तर भागली, आपली आवश्यकता पूर्ण झाली, मग पत्नीचं मन समाधान असलं पाहिजे, समाधान तिने वागलं पाहिजे, जास्त अपेक्षा ठेवल्या नाही पाहिजे, जास्त हाव धरली नाही पाहिजे, जसं आहे त्या परिस्थितीने सांभाळून घेतलं पाहिजे. कारण आपली जशी परिस्थिती आहे, जशी स्थिती आहे त्या स्थितीला तिने सांभाळून घेतलं पाहिजे, परिस्थितीला सांभाळून घेतलं पाहिजे. ही वस्तूच आहे, ती वस्तूच आहे, फक्त एवढाच फरक, ती भारीची आहे, महाग आहे, ही स्वस्त आहे, परंतु ती वस्तू आहे, ही वस्तू आहे. म्हणून कोणती वस्तू आहे, कोणत्या गोष्टीच्या बाबतीत ती वस्तू सांभाळून घेतली पाहिजे, जास्त हाव ठेवली नाही पाहिजे. कारण यामुळे जर त्या वस्तूची अपेक्षा केली, जर तीच वस्तू पाहिजे असा हट्ट धरला तर मात्र यामुळे सुख राहत नाही, आनंद राहत नाही आणि यामुळे संसार तुटण्याची भीती असते, घटस्फोट होण्याची भीती असते. म्हणून ॲडजस्टमेंट करणे आवश्यक आहे. ॲडजस्टमेंट करा. संसारात ॲडजस्टमेंट आवश्यक असते, जीवनात ॲडजस्टमेंट आवश्यक असते. पत्नीने पतीला समजून घ्यावं, त्याच्या भावना, त्याचे सुखदुःख समजून घ्यावं, त्याची परिस्थिती, त्याची मजबुरी समजून घ्यावी. पतीला पत्नी नाही तर कोण समजून घेणार? म्हणून आपल्या पतीचं समजून घ्यावं, आपल्या पतीला समजून घ्यावं, पतीनेही आपल्या पत्नीला समजून घ्यावं, तिचे सुख दुःख भावना यांचा विचार करावा, तिला चांगलं जीवन द्यावं. दोघांनीही दोघांनीही एकमेकांना समजून घ्यावं, दोघांनी एकमेकावर विश्वास ठेवावा, दोघांनी एकमेकाचं ऐकावं आणि दोघांनी समाधान ठेवावं आणि दोघांनीही संसारात ॲडजस्टमेंट करायला पाहिजे. पतीनेही ॲडजस्टमेंट करायला पाहिजे आणि पत्नीनेही ॲडजस्टमेंट करायला पाहिजे, तरच संसार चालतो, तरच सुंदर जीवन होतं, तरच जीवन रंगमय होतं. म्हणून दोघांनीही ॲडजस्टमेंट करायला पाहिजे, दोघांनीही समजून घ्यायला पाहिजे, तरच जीवन सुंदर होतं, अन्यथा होत नाही. परंतु जर ॲडजस्टमेंट नाही धरली, ॲडजस्टमेंट नाही ठेवली तर मात्र जीवन सुंदर होत नाही, कंगाल होतं, नरकमय बनतं. म्हणून ॲडजस्टमेंट करावंच लागतं. एखाद्या गोष्टीत, एखाद्या बाबतीत ॲडजस्टमेंट करा, तेव्हाच जीवन सुंदर होतं, छान होतं, रंगमय होतं. ॲडजस्टमेंट आवश्यक आहे. जीवन जगत असताना, संसार करत असताना ॲडजस्टमेंट आवश्यक आहे. आता दुसरी बाब म्हणजे एकता.
जीवन जगत असताना एकता फार महत्त्वाची असते. एकीनं राहिलं पाहिजे. एकतेमध्ये खूप बळ असते, एकतेमध्ये खूप शक्ती असते, एकतेमध्ये प्रेम असते, एकतेमध्ये जिव्हाळा असतो, एकतेमध्ये आपुलकी असते. म्हणून एकतेने राहिलं पाहिजे, एकी ठेवून राहिलं पाहिजे, एकजुटीनं वागलं पाहिजे. संसारातसुद्धा एकता असली पाहिजे. पत्नी आणि पत्नीमध्ये, पतीमध्ये एकता असली पाहिजे, एकी असली पाहिजे. त्यांचे विचार, दोघांचे विचार सारखे असले पाहिजे. दोघांनीही एकमेकाचे सुखदुःख वाटून घेतले पाहिजे. दोघांनीही एकाच मार्गाने चालले पाहिजे. दोघांनीही एका दिशेने चालले पाहिजे. पत्नीचा विचार अलग आणि पतीचा विचार अलग असा असला नाही पाहिजे. कारण जर पत्नीचा विचार अलग असेल, पत्नीचं मत अलग असेल तर मात्र, आणि तसेच पतीचे मत अलग असेल, पतीचे विचार अलग असतील तर मात्र संसार होत नाही, सुखाचा होत नाही, आनंदाचा होत नाही. म्हणून पती आणि पत्नी या दोघांचं मत एकच पाहिजे, दोघांचा विचार एकच पाहिजे. दोघांच्याही मनात, दोघांच्या विचारात, दोघांच्याही मतात सारखेपणा पाहिजे, एकता पाहिजे, एकी असली पाहिजे. पत्नी आणि पत्नीची एकता जर असेल तर कोणीही नाव ठेवू शकणार नाही आणि कोणीही वाटोळं करू शकणार नाही. कारण पत्नी आणि पती हे जर दोघंजण एकजूट असतील, दोघंजण एकजूट असतील, एका मनाचे असतील, एका ध्येयाचे असतील तर मात्र कोणीही संसार तोडू शकणार नाही आणि कोणीही सत्यानाश करू शकणार नाही आणि जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, मजेदार होईल. म्हणून पती आणि पत्नीमध्ये एकता असली पाहिजे. एकता फार महत्त्वाची आहे. एकतेने जीवन सुंदर होते आणि पत्नी आणि पत्नीमध्ये एकता असेल तर मुलेही, त्यांचे मुलेही चांगले होतील आणि सर्व परिवारामध्ये एकता निर्माण होईल, सर्वांमध्ये एकता निर्माण होईल. म्हणून परिवारामध्ये एकता असणे आवश्यक आहे. भावाभावामध्ये एकता असणे आवश्यक आहे. कारण एकतेनेच परिवार सजतो, फुलतो, रंगतो, जीवन सजते, फुलते, रंगते. म्हणून एकता असली पाहिजे. एकतेने संसार चांगला होतो, एकतेने जीवन सुंदर होते. एकता असली पाहिजे. प्रत्येकामध्ये एकता असली पाहिजे. कारण एकीशिवाय जीवन नाही, एकीशिवाय संसार नाही, एकीशिवाय चांगली गोष्ट नाही, एकीशिवाय चांगलं जीवन नाही, सुंदर जीवन नाही, रंगमय जीवन नाही. एकता असली पाहिजे, एकी असली पाहिजे. कारण एकतेनेच जीवन सजत असतं, झजत असतं, सुंदर होत असतं, छान छान होत असतं. पण एकी असली पाहिजे. म्हणून एकी हे सुंदर जीवनाचा अलंकार आहे, चांगल्या जीवनाचा अलंकार आहे. कारण एकीमुळेच जीवन सुंदर होतं, रंगमय होतं. म्हणून अशा प्रकारे ॲडजस्टमेंट आणि एकता हे सुंदर जीवनाचे अलंकार आहेत. कारण यामुळेच जीवन सुंदर होतं, रंगमय होतं. यामुळेच संसार फुलतो, रंगतो, सजतो, धजतो आणि जीवन सुंदर बनतं, रंगमय बनतं, छान छान होतं. आणि संकट, समस्या, एकता जर असेल, ॲडजस्टमेंट जर असेल तर संकट, समस्या, अडचणी, दुःख यांचा निखाराने, धैर्याने सामना करता येतो, हसत खेळत सामना करता येतो. आणि याचा सामना केल्यामुळे या सामना केल्यामुळे आपले जीवन सुंदर होतं, रंगमय होतं. म्हणून एकता आणि ॲडजस्टमेंट हे असले पाहिजे, कारण हेच सुंदर जीवनाचे अलंकार आहेत. म्हणून एकता आणि ॲडजस्टमेंट ठेवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.